नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आज कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आज पाऊस पडण्याचा असं अंदाज आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण जाऊया पुढे. तर व्हिडिओला अगोदर व्हिडिओला पूर्ण वॉच करा. तर आता वाजलेले आहे आठ, तर शुक्रवार अकरा तारीख. तर आपण बघूया की आज कुठे कुठे जोरदार पाऊस व कुठे कुठे सूर्यदर्शन होण्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला दिसत आहे की काही काही भागांमध्ये आपल्याला सूर्यदर्शन होणार होणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे, तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस पण होऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पणजी, सांगली, सोलापूर, हुबल्ली, बल्लारी आपल्याला या भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तुम्ही बघू शकतात की सांगली, हुबल्ली, पणजी, हैदराबाद, सोलापूर, मुंबई या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर नाशिक, औरंगाबाद या भागांमध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस अंदाज पडण्याचा अंदाज आहे सकाळी आठ वाजेनंतर. तर अकोला, नांदेड या भागांमध्ये पण आपल्याला आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर रायपूर, नागपूर, कोरबा, जगदलपूर, सिंगोली, इलाहाबाद या भागांमध्ये पण आपल्याला आज जोरदार व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की दहा वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तसंच की कोरबा, रायपूर, जगदलपूर, सिंगोली या भागांमध्ये आपल्याला तसाच पाऊस दिसणार आहे. तर तसंच औरंगाबाद, जळगाव, अकोला, नाशिक, सुरत या भागांमध्ये पण आपल्याला ढगाळ वातावरण व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मुंबईच्या साईडला पणजी या भागांमध्ये पण आपल्याला आज पाऊस दिसत आहे. तर विजयवाडा या साईडला आपल्याला आज सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. तर वेल्लोर, चेन्नई या भागांमध्ये पण आपल्याला आज सूर्यदर्शन होण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, तर जळगाव, अकोला, नाशिक, पुणे, बीड, रत्नागिरी, सोलापूर, डोपली, सातारा, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, सांगली या भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच की कोकाक, बालकोट, पणजी, हुबल्ली, कोप्पल, रायचूर, कर्नूल, कलबुर्गी, हैदराबाद, बीड, सिद्दीपेठ या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्य मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर सकाळी दहा वाजेनंतर या ठिकाणास आपल्याला आज ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, रामगुंडम, बिजापूर या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि सिद्दीपेठ या भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज दिसत आहे. तर आपण बघूया की बारा वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर मित्रांनो, बारा वाजेनंतर आपल्याला वातावरणात काहीच बदल दिसणार नाही. वातावरण तसंच राहण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. तर डोपली, रत्नागिरी या भागांमध्ये आपल्याला आज फक्त जोरदार पाऊस व मध मीडियम मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर तसंच ज्ञानपूर, नागपूर, गोंदिया, करवदा या भागांमध्ये पण आपल्याला आज बारा वाजेनंतर वातावरण सिंगोली, इलाहाबाद, मऊ, पटना या भागांमध्ये पण आपल्याला आज जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अपडेटसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपण पुढचा व्हिडिओ घेणार आहोत की एक ते बारा वाजे लोक वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.